अंगणवाडीमध्ये अजून एखाद्या वेळेस अंगणवाडीमध्ये घेऊ आपण निवांत. हे ऊन कमी झाल्यावर.
अजून एक ठेवू आपण जरा ऊन वगैरे कमी झालं ना, की आपण अजून एक सेशन वगैरे ठेवूया.
ऊन कमी झालं का घेऊ.
कसं आहे, बारीक-सारीक ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या कळणं खरं म्हणजे गरजेचं आहे. महिला घरामध्ये असतात, त्रास त्यांना होतो.
शिवाय मोफत केलं तुम्ही, काही न काही घेता ते केलं ना, त्याच्यामुळं बाई आणखीनच ह्या झाल्या ना.
मोफतमध्ये.
काही तुमचा फायदा नसून तुम्ही म्हणजे 2 तास आम्हाला दिले सगळ्या बायांना. तुम्ही म्हणल्या होत्या ना ते टाकीच्या कामात अडथळा येईन, आला बरं का?
आला का?
ते पहिला कंत्राटदार निघून गेला, दुसरा कंत्राटदार अजून काही घ्यायना ते.
हां.
फक्त बिमरावून झाले. तुम्ही म्हणल्याच होत्या टाकीच्या कामाला अडथळा येईल आणि आम्हाला त्रास होईल. आम्हाला झालाच ना त्रास. तुम्ही सांगितल्याच्या नंतर गॅस संपला, बोलू काही?
बोला ना, बोला ना.
गॅस संपला. आमच्या मॅडम मला म्हणल्या का गॅस कस काय संपला? ते टाकीची बरोबर आम्हाला सगळं त्रास बरोबर आला. मी म्हणलं कस काय संपला, किती दिवस झाले लावून, मी कशाला बघू तुम्ही? ते म्हणे नाही नाही, तुम्ही नक्की करोनाच्या काळात घरी वापरला. आमचे खूप खटके उडत पर मॅडमपर्यंत घराणं गेलं आमच्यावर. म्हणलं मी कशाला, मी नेला असतं तर मी म्हणले असते का मी नेलाय, 1000 पैशाची गंमत आहे, मी नेला आणि चला धरा. पण नाही नेऊन खूप मग संताप झाला ना. आम्ही एकमेकी 4-5 दिवस बोललो नाही. म्हणलं टाकीचा परिणाम झाला.
<laughs>
म्हणलं त्या मॅडम म्हणल्याच होत्या बाहेर उभा राहून ही टाकी तुम्हाला सुद्धा त्रासदायक आहे, तर ते खरोखर झालं. तुम्ही बोललेले शब्द म्हणजे असे खोटे नाही ठरले, सगळे सत्यवादीच झालं ते सारं.
कारण की जेव्हा मी तिथे एंट्री केली ना तुमच्या इथे, तर त्या पायऱ्या ज्या होत्या त्या ऑलरेडी तुटलेल्या होत्या, खंडित झालेल्या होत्या.
हम्म. हम्म.
त्या पायऱ्या पण व्यवस्थित हव्या, कारण तुम्ही जेव्हा अंगणवाडीमध्ये जाताय मुलांना शिकवण्यासाठी, तर तुम्ही त्या ज्या पायऱ्या चढताय तर त्या पण पायऱ्या म्हणजे कशा व्यवस्थित पूर्ण हव्यात, त्या तुटलेल्या.
हम्म. हम्म.
आणि शिवाय ज्या डिग्री डायरेक्शनमध्ये त्यांनी ते काय घेतलं होतं, विहीर त्यांनी खणायला घेतली होती, ती अत्यंत चुकीच्या डायरेक्शनमध्ये होती.
हा.
की मी म्हटलं ह्यांना हे काम करताना इतके अडथळे येणार, संकटामागे संकट. आणि जे तिथे आजूबाजूचे लोक आहेत, पहिली गोष्ट त्या अंगणवाडीच्या ज्या डिग्री डायरेक्शनमध्ये होत्या की त्या अंगणवाडीला प्रॉब्लेम होणार, की तुमच्या लोकांचे खटके होणार, मेन म्हणजे पटणार नाही, रिलेशन्स खराब होणार, की एका फटक्यामध्ये कोणतंच काम न होणं.
न होणं, न झालं तर न झालं, तुम्ही सांगितलं ते सत्यच घडलं सगळं.
हां. आणि काम होणार, पण पार संकटांची मालिका म्हणतो ना, सगळे संकट, अडथळे सगळं पार केल्यानंतर पार माणसाचा जीव मेटाकुटीला येणार, त्याच्यानंतर ते काम होणार शेवटी. तोपर्यंत माणसाचा, हां, तोपर्यंत माणसाचा नाही, ते आता ते सतत अडथळे राहणार आणि ते काम काही लवकर पूर्ण नाही होणार, नाही होणार.
आता कधी होतं काय माहिती ते, पण एक गेला सोडून, एक इंजिनियर सोडून गेला. नाही होणार ना.
आणि सतत चिडचिड आणि त्याच्यामुळे भांडणं आणि मारामाऱ्या पण होणार.
हा, होणार ना, चालू आहे.
चालू आहे का?
हा, चालू आहे. मग ते तक्रारी आता ते गेला, पहिला इंजिनियर सोडून गेला, आता दुसरा कधी घेतोय कधी घेतोय, म्हणजे ते काम तहकूतच झालं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे. आमचं कळं पेटलं होतं.
हां.
आमचं चांगलं मॅडमचं आणि माझं तुम्ही सांगितलं ना ते तुम्हाला त्रास होईना, आमचं दोघींचंच भांडण लागलं होतं त्याच्यात, आणि काही सत्य नसून लागलं होतं मग.
संकटामागून संकट, म्हणजे काही कारण नसताना, बरं का, अशा काही काही गोष्टी आहेत.
हा, काही कारण नसताना आमच्यावर अपवाद आला तो.
त्यामुळे ते जे आहे ना, तर ते त्या अंगणवाडीसाठी पण म्हणजे दोषच आहे, ते योग्य नाही आहे, चुकीच्या डायरेक्शनमध्ये आहे ते, आणि ते काही काम लवकर नाही होणार.
नाही होणार.
आणि दुसरी गोष्ट, तिथे ती विहीर जरी काढली ना, तर त्याच्यात पाणी नाही टिकणार, पाणी राहणार नाही, ते कोरडं राहणार, कोरडी राहणार ती विहीर.
हं.
तिथे जरी पाणी लागलं तरी तरी पण ते 12 महिने पुरणार नाही ते पाणी. ते पार खाली जाणार एकदम तळाला, की त्या पाण्याचा कोणाला उपयोग पण नाही होणार. सतत चिडचिड, वादावादी, भांडणं, मारामाऱ्या या गोष्टी की कोणाला तिथे सुख नाही लाभणार, पहिली गोष्ट म्हणजे.
वादावादीच होणार आहे तिथं. चालू आहे वादावादी. सुख नाही लाभणार.
बरं का? ह्या काही गोष्टी आहेत. त्यामुळे हे vastuशास्त्र आहे.
हम्म.
तर शास्त्राप्रमाणे सगळ्या ज्या गोष्टी केल्या ना, आज त्या योग्य डायरेक्शनमध्ये जर घेतलं असतं त्या लोकांनी विहीर, तर अंगणवाडीची एवढी भरभराट झाली असती ना तुमच्या, आणि स्टाफ पण वाढला असता, सगळ्यांची प्रगती झाली असती. तुमची रोजीरोटी आहे शेवटी शेवटी ती.
हा, रोजी रोटी.
तिथे आज लहान आपली लेकरं येतात शिकायला, त्यांचं पण चांगलं झालं असतं. मग काय होतं, मुलांवरती मग राग निघतो.
हा, निघतो मुलांवर राग निघतो.
<laughs>
आमचा मॅडमचा राग माझ्यावर, माझा राग दुसऱ्यांवर, असं चालू आहे तिथं. झालं चालू ते.
मग ह्या सगळ्या Positive वाइब्स असतात. हे शास्त्र आहे. त्यामुळे शास्त्राला धरून चाललं ना आपण, की सगळ्यांचं कल्याण होतं, सगळ्यांचं छान होतं. आणि जर शास्त्र बिघडलं ना, की मग जेवढं शास्त्र वरती काढतं ना, तेवढंच ते खाली गाडतं सुद्धा.
हम्म. गाठतो सुद्धा. बरोबर आहे.
असं आहे.
तुम्ही म्हणता ते एकदम सत्य. तुमच्या प्रत्येक शब्दाला एकदम इतकी सत्यता आहे का बास. सगळं सत्यच आहे. काहीच म्हणजे हे नाही. तुम्ही आतापर्यंत जे सांगितलं ते सगळं व्यवस्थित घडलेलं आहे. आणि एकदा आमच्या तिथं व्हिजिट करा, आमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह होते आणि तुमच्याचे हे मला माहीतच आहे चांगलंच, कारण माझी लई श्रद्धा म्हणजे बसली याच्यावर. तुम्ही जे शास्त्रानुसार सांगता याच्यावर एकदम अंतकरणातून हे झालं, विश्वास बसून गेला.
आता त्या दिवशी अंगणवाडीचं आपलं सेकंड सेशन जे झालं, दुसरं सेशन झालं, त्याच्यामध्ये खरं म्हणजे आपल्याकडे वेळच पुरला नाही. 2 तासाचा आपण ठेवला, पण अजून एवढं भरपूर काही सांगण्यासारखं होतं, अजून भरपूर काही सांगण्यासारखं होतं, पण वेळ नसल्यामुळे वेळ कमी पडला आपल्याला आणि त्यामुळे आपल्याला ते लवकरात लवकर सेशन आवर्त घ्यावं लागलं.
वेळच नाही पुरला. हा. हा, तुम्ही इकडं त्या गुंडाबाईच्या तिकडं गेलत्या ना, इकडं या रस्त्यात तुमच्या वावराकडल्या मॅडम, त्यांचं घर पाहिलं होतं ना, ते म्हणे माझं घर एकदम मॅडमनी सांगितलं तुमचं सगळं व्यवस्थित आहे, तुमचं सगळं ठीक आहे, तुमचं कुठंच काही चुकीचं नाही.
असं झालं. हां.
तीन दोन तीन वेळेस तुमचं कौतुक केलं म्हणे त्या मॅडमला, एकदम माझं सगळं पटलं म्हणे मानेबाई, सगळं व्यवस्थित सांगितलं म्हणे मॅडमनी.
हां.
मॅडम म्हणे तुमच्या घरात कुठंच काही नाही, तुमचं सारं व्यवस्थित आहे म्हणे.
जे आहे ते आहे. शास्त्राप्रमाणे काही गोष्टी त्यांनी करून ठेवल्या, की वातावरण पण घरात सकारात्मक निर्माण होतं ना, की आतमध्ये एंट्री केल्यानंतरच छान वाटलं पाहिजे.
हो. हा.
असं आहे. काय काय घरामध्ये गेल्यानंतर थांबावंसं नाही वाटत.
नाही ना, आमच्या तिथं तर तुम्हाला आताच हे नाही वाटलं ना मॅडम, हे नाही आहे ना, पळून ना.
एकदम भकास. भकास वाटतं, उदास वाटतं, पळून जावंसं वाटतं. मग ते निगेटिव्ह वाइब्स असतात. निगेटिव्ह वाइब्स असतात. काही काहींच्या घरात गेलं की तिथून आहे ना निघावंसंच नाही वाटत, थांबावंसं वाटतं.
हा, थांबा वाटत.
मग ते Positive वाइब्स असतात. तिथे देवता वास करत असतात.
हा, आणि इथं इकडं
या गोष्टी आहेत. आणि पहिली गोष्ट, आपले कर्तव्य, आपले कर्म चांगले हवेत, नियत साफ असावी, दुसऱ्यांबद्दल चांगली करण्याची वृत्ती पाहिजे.
नियत साफ असावं. हा,
मग जसं आपण विचार करतो तसंच आपल्या वास्तूमध्ये पण ते वाईब्स तयार होतात, सकारात्मक वाईब्स तयार होतात.
असं ना.
अशा काही गोष्टी असतात. वास्तू म्हणे तथास्तु. नेहमी चांगला विचार करायचा.